नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकशाहीच्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा आज शेवटचा दिवस आहे. सात टप्प्यामध्ये लोकसभेच्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुका होत आहेत आणि आज संध्याकाळी साडेसहा नंतर एक्झिट पोलचे रिझल्ट दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे डिक्लेअर होतील आणि एक्झिट पोलची उत्सुकता सर्वच लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वच मतदारांना लागून राहिलेली असते. पण गेल्या तीन निवडणुकांमध्ये हा एक्झिट पोल काय होते अंदाज आणि किती खरे ठरले हे जर आपण तपासून पाहिले तर आपल्या असं लक्षात येईल की अनेक वेळेस एक्झिट पोल जे डिक्लेअर केले जातात, म्हणजे अंदाज जे वर्तवले जातात त्यापेक्षा वेगळा निकाल लागलेला असतो. आणि म्हणून मग दोन हजार चारची निवडणूक, संजय आवटे असं म्हणत आहे की दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये कुठल्याच एक्झिट पोलला असं वाटलं नव्हतं किंवा भाजपला देखील असं वाटलं नव्हतं की भाजप पडणार आहे. शायनिंग इंडियाचा नारा होता, अटल बिहारी वाजपेयींचा चेहरा होता, पण अनपेक्षितपणे काँग्रेसचं सरकार सत्तेमध्ये आलं, काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या आणि भाजप बॅकफुटवर गेला. म्हणजे अशा पद्धतीने काहीही निकाल लागू शकतो. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की एक्झिट पोल काय असतात आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये काय झालं, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये काय झालं आणि या दोन तिन्ही निवडणुकांमध्ये नऊ, चौदा, एकोणीस या तिन्ही लोकसभाच्या निवडणुकांसाठी एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आलेले अंदाज किती खरे खरे ठरले हे जर आपण तपासून पाहिले तर एक्झिट पोल बद्दल उत्सुकता असण्याबद्दल हे नाही, पण ते खरे ठरतातच असं नाही. अनेक गोष्टी वेगळ्या होतात, तरी पण निवडणुकीचा अभ्यास करत असताना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत असतात. तर मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण एक्झिट पोलची जी उत्सुकता लागून राहिलेली आहे त्या उत्सुकतेच्या अनुषंगाने या एक्झिट पोलमध्ये मागच्या निवडणुकांमध्ये किती रिझल्ट खरे खोटे ठरलेले आहेत आणि काय राहिलेले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी जे शनिवार हा सातवा टप्पा आहे आजचा, या टप्प्यामध्ये मतदान होत असून या पार्श्वभूमीवर एक्झिट पोलची चर्चा सगळीकडे आता सुरू झालेली आहे. सातवा म्हणजे शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडल्यानंतर लगेच एक्झिट पोल जाहीर केले जातील. यंदाच्या निवडणुकीमध्ये एन डी ए विरुद्ध इंडिया आघाडी असा थेट सामना पाहायला मिळालेला आहे. तसेच अनेक राजकीय विश्लेषकांनी वेगवेगळे अंदाज वरचे वर्तवलेले आहेत. प्रशांत भूषणनी वेगळा वर्तवलेला आहे, योगेंद्र यादवांनी वेगळा वर्तवलेला आहे. तर अनेक चॅनल अनेक पद्धतीने बोलत आहेत की आता मोदीची लाट राहिली नाही, काय होईल. भाऊ तोरशेकर म्हणत आहेत की नाही नाही मोदींच्या जागा अडीचशेपेक्षा अधिक तर तिथं त्यांना विरोधकच नव्हता, त्यामुळं तीनशे पार ते सहज होऊ शकतात, अशा पद्धतीने ते बोलत आहेत. पण खऱ्या अर्थाने एक्झिट पोल आज संध्याकाळी आपल्याला पाहायला मिळेल आणि मग याबद्दलची जी उत्सुकता आहे, पण एक्झिट पोल्स ही किती खरे ठरतात, गेल्या तीन निवडणुकांमध्ये हे अंदाज किती खरे आणि किती खोटे ठरले हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आज संध्याकाळी एक्झिट पोल जाहीर केले जातील.
संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटानंतर एक्झिट पोल जाहीर करावेत अशा सूचना निर्वाचन आयोगाकडून जारी केलेल्या आहेत. त्यामुळे सहा वाजता मतदान संपल्यानंतर साडेसहाच्या सुमारास एक्झिट पोल जाहीर व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्र, इतर राज्य आणि राष्ट्रीय अशा वेगवेगळ्या प्रकारचे exit polls जाहीर होतील. तर आजपासून तीन दिवसांनी म्हणजेच चार जून रोजी देशभरात मतमोजणी होईल आणि अंतिम निकाल जाहीर होतील. आणि अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतर आपल्या हे लक्षात येईल की एक्झिट पोलमध्ये काय सांगितलेलं होतं आणि प्रत्यक्ष निकाल काय आहे, आणि मग प्रत्यक्ष निकाल आणि एक्झिट पोल यामध्ये काय अंतर होतं हेही आपल्या लक्षात येते. कारण मतदान ही गुप्त मतदान पद्धती आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने एक्झिट पोल करेक्ट सांगता येत नसतो, पण ते करेक्टच्या जवळही जात असतात. तो एक अभ्यासाचा भाग आहे आणि तो त्या पद्धतीने ते होत असतो. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन निवडणुकांमध्ये एनडीएला पूर्ण बहुमत मिळालं. दोन हजार चौदाच्या निवडणुका सात एप्रिल ते बारा मे दोन हजार चौदा या कालावधीमध्ये घेण्यात आल्या होत्या, तर सोळा मे रोजी निकाल जाहीर झाला होता. एकोणीसच्या निवडणुका अकरा एप्रिल ते एकोणीस मे या कालावधीत घेण्यात आल्या होत्या, तर तेवीस मे रोजी मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात आला होता. अशी ती सगळी परिस्थिती होती. पण एक्झिट पोल दोन हजार नऊचा जर पाहिला आपण तर त्यांनी प्रत्येक चॅनलनी जिथे दिलेलं आहे, मग ते दैनिक भास्कर असो किंवा I B N असो किंवा हेडलाईन्स टुडे असो, हेडलाईन्स टुडेनी यू पी एला एकशे एक्क्याण्णव दाखवलेले आहेत. India T V V C voters या चॅनलनी यू पी एला एकशे पंच्याण्णव दाखवलेले आहेत, तर एन डी एला एकशे एकोणनव्वद दाखवलेले आहेत. पण ॲन्युअल जो रिझल्ट आहे ज्यामध्ये साधारणतः एकशे पंच्याण्णव ॲव्हरेज जर काढलं आपण ह्या सगळ्यांच्या यू पी एचा तर एकशे पंच्याण्णव दाखवलं होता आणि एन डी एला एकशे पंच्याऐंशी ॲव्हरेज दाखवलं होतं. पण रिझल्ट काय लागला तर यू पी एला दोनशे बासष्ट जागा आल्या आणि एन डी एला एकशे अठ्ठावन्न जागा आल्या. डिफरन्स यू पी एला चौपन्न सीट अंदाजापेक्षा अधिक मिळालेले आहेत, तर एन डी एला बावीस सीट अंदाजापेक्षा कमी मिळालेले आहेत, असा तो डिफरन्स राहिलेला आहे. दोन हजार नऊच्या लोकसभेमध्ये काय घडलं हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की दोन हजार नऊ साली पार पडलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस प्रणित यू पी एला बहुमत मिळालं होतं. त्या निवडणुकीत सरासरी चार एक्झिट पोलनी विजयी बाजूला मिळणाऱ्या जागा कमी दर्शवल्या होत्या. या एक्झिट पोलच्या सरासरी आकडेवारीनुसार यू पी एला एकशे पंच्याण्णव जागा तर एन डी एला एकशे पंच्याऐंशी जागा वर्तवल्या होत्या. पण प्रत्यक्षामध्ये यू पी एला दोनशे बासष्ट जागा तर एन डी एला एकशे अठ्ठावन्न जागांवरच विजय मिळाला होता. या जागांमध्ये काँग्रेस आणि भाजपला अनुक्रमे दोनशे सहा आणि एकशे सोळा जागा मिळाल्या होत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीचा डिफरन्स त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. आता एक्झिट पोलचा जो रिझल्ट आहे दोन हजार चौदाचा तो अशा पद्धतीने राहिलेला आहे. त्यामध्ये काय घडलं ते जर आपण पाहिलं तर आपल्या लक्ष दहा वर्षापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये एक्झिट पोलचे आकडे काही प्रमाणात चुकले होते, पण त्यावेळी कोण जिंकणार याचा अंदाज खरा ठरला होता. भाऊ तोरशेकरांनी तर एकदम करेक्ट आकडे सांगितलेले होते. दोन हजार चौदामध्ये सरासरी आठ एक्झिट पोलनी भाजप प्रणित एन डी एला दोनशे त्र्याऐंशी जागा तर काँग्रेस प्रणित यू पी एला एकशे पाच जागाचा अंदाज वर्तवला होता. पण त्यावर्षी आलेल्या मोदी लाटेमुळे एन डी एला तीनशे छत्तीस जागा तर यू पी एला अवघ्या साठ जागा देशभरात मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. यापैकी अनुक्रमे भाजपला दोनशे ब्याऐंशी तर काँग्रेसला फक्त चौवेचाळीस जागांवर विजय मिळालेला होता. असा धक्कादायक निकाल एकोणीसला चौदाला लागलेला होता. आणि आपण पाहतो की या निवडणुकांमधले एक्झिट पोल कशा पद्धतीने चुकलेले असतात. आता एकोणीसला काय झालं हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की दरम्यान एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी एन डी एला मिळालेल्या जागांपेक्षा कमी जागा एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आल्या होत्या. पाच वर्षापूर्वीच्या या निवडणूक निकालाआधी जाहीर झालेल्या सरासरी तेरा एक्झिट पोलमध्ये भाजप प्रणित एन डी एला तीनशे सहा तर काँग्रेस प्रणित यू पी एला एकशे वीस जागा वर्तवण्यात आल्या होत्या. पण प्रत्यक्षात एन डी एला तब्बल तीनशे त्रेपन्न तर यू पी एला फक्त त्र्याण्णव जागा जिंकता आल्या. यापैकी अनुक्रमे भाजपला तीनशे तीन तर काँग्रेसला बावन्न जागांवर विजय मिळालेला होता. आणि ही जर आकडे पाहिले तर हा जो डिफरन्स आहे तो आपल्या लक्षात येतो. आणि आता सुद्धा जे वर्तवले जाते आहे की मोदीची लाट नाही आणि इंडिया आघाडी पुढं राहील, तर प्रत्यक्षात काय होते हे आता एक्झिट पोलची चर्चा संध्याकाळी चालू होईल, ती आपल्याला ऐकावी लागेल. आणि त्या चर्चेच्या नंतर आपल्या असं लक्षात येईल चार तारखेला की खऱ्या अर्थाने जनतेने कोल कोणाला दिला आहे आणि भारताचं भविष्य चार तारखेला आपल्याला समजेल. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरतात का आणि त्यातून काय होते? आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये प्रत्येकालाच अंदाज बांधण्याचं स्वातंत्र्य असते आणि राजकारण हा प्रत्येकांचाच आवडीचा विषय आहे, त्यामुळे प्रत्येकजण या चर्चेमध्ये भाग घेत असतो, त्यांची उत्सुकता असते. तेव्हा आपल्याला काय वाटते, आताच एक्झिट पोल काय आहे, आपण प्रत्येकाने कॉमेंट करून कळवावं, आपली मतं सांगावीत आणि कदाचित आमच्यापेक्षा अधिक जनतेमध्ये असल्यामुळे तुम्हाला अधिक समजत असते. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.